नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल आपलं स्वागत करतो पशु समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्या घरी जे फिमेल डॉग असतं ते केव्हा हिटवर येतं आणि तिचे लक्षण काय असतात ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, बहुतसे जे डॉग पालक आहेत त्यांना हे समजत नाही की डॉग हीटवर केव्हा येतं आणि त्याचे सिम्पटम काय असतात ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आणि या विषयावर आपण सामोरं जाण्याआधी मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नको. आणि तसंच आपल्या मित्रांना पण हे व्हिडिओ शेअर करा, जेणे की त्यांना पण नवीन नवीन माहिती समोर भेटणार आहे. ठीक आहे मित्रांनो. डॉग आपल्या घरची जे फिमेल डॉग असतं ते हीटवर यायचे लक्षण म्हणजे तिचं जे योनी मार्ग आहे तिथून रेड कलरचं जे ब्लडिश डिस्चार्ज होत राहतं. जवळपास ते 7 किंवा कंटिन्यूमध्ये 12 दिवस हे डिस्चार्ज होत राहतं. हळूहळू डिस्चार्ज बंद होतं, नाहीतर मग हळूहळू 5-6 दिवस झाले की ते डार्कनेस येतं आणि त्याच्यानंतर ते पिवळसर होऊन जातं. आणि जेव्हा हे ब्लडिश तिच्या योनी मार्गातून निघतं तेव्हा तिची योनी पण थोडीशी सुजलेली असतं आणि कठोर झालेली असतं. हे एक डॉगचे लक्षण आहे की जे डॉग फिमेल डॉग हिटवर येण्याचे. आणि नंतर जर आपण डॉगची मीटिंग करायची आहे तेव्हा आपल्याला जवळपास 12 किंवा 13व्या दिवशी जे डिस्चार्ज खतम झाल्यावर येलो डिस्चार्ज येतं तेव्हा आपल्याला तिची मीटिंग करणं आवश्यक आहे. ते पण मित्रांनो, मीटिंग आपण 2 किंवा 3दा केलं तर फारच छान राहणार. आणि मित्रांनो, एक तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण डॉगचं मीटिंग करायचे आहे त्याच्यानंतर मीटिंग केल्यानंतर तिचं गर्भधारण होणार आहे, तर मीटिंग करण्याच्या आधी आपल्याला फिमेल डॉगची डिवॉर्मिंग आणि जे वॅक्सिनेशन करायचं राहिलं असेल ते पण आपल्याला वॅक्सिनेशन करून मग तिला मेल डॉगकडे आपण मीटिंगसाठी न्यायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, त्याच्यानी काय होतं की जे तिचं वॅक्सिनेशन आणि जे डिवॉर्मिंग राहतं ते झाल्याने जे समोर जेव्हा मीटिंग झाल्यावर आपण तिचं जे गर्भधारण होतं 21 दिवसांनी, ते म्हणजे बच्चा तिच्या पोटामधले जे बच्चे राहतात ते सेफ राहतात. समोर जेव्हा तिची डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना पण काही वेगळ्या प्रकारचं काही बॅक्टेरियल इन्फेक्शन नाही होणार आणि व्हायरल डिझीज पण नाही होणार. ठीक आहे, म्हणून वॅक्सिनेशन पण करणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि जेव्हा आपण मीटिंग करायला डॉगकडे नेतो फिमेल डॉगला, तेव्हा आपल्याला थोडंसं त्यांच्यात दूर राहायचं आहे. कारण की असं होतं, जे आपले फिमेल डॉग आहे ते जे आपल्या समोर जे आपण तिचे पॅरेंट राहतो तर ते आपल्यासमोर मीटिंग डॉगशी करायला नाही पाहत, कारण की ते एकामेकावर म्हणजे फिमेल डॉगवर मेल डॉगवर रेस होण्याचा चान्सेस भरपूर दिसतं. म्हणून आपण जे डॉग पालक आहेत ते थोडंसं साईडला राहिलं तर व्यवस्थित राहते. ठीक आहे मित्रांनो, आणि जेव्हा 21 दिवसांनी बच्चे जे गर्भधारण होतं त्याच्या दिवसा गर्भधारण झाल्यानंतर जवळपास 2 महिने 2 दिवसांनी बच्चे फिमेल डॉग बच्चे देऊन देतं. ठीक आहे, हे टाइम पिरियड राहतं तिचं. ठीक आहे मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हे जानकारी आवडली असेल. आवडली असेल तर मित्रांनो या माझ्या यूट्यूब चॅनलला पशुसमाधान या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना पण शेअर करा. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.